श्री संत निवृत्तीनाथ महाराज, श्री संत ज्ञानदेव, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई, संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज यांच्या पालख्यांसोबत जवळपास 2000 दिंड्या पंढरपूरला आषाढी यात्रेसाठी येत असतात. या सर्व दिंड्यांना प्रत्येकी 50 हजार रुपये अनुदान द्यावे अशी मागणी वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील यांनी केली. मागील 4 वर्षापासून आम्ही ही मागणी करतोय, मात्र राज्य सरकार या मागणीकडे लक्ष द्यायला वेळ नाही. लवकरच वारकऱ्यांचे शिष्टमंडळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याची माहिती श्री विठ्ठल पाटील यांनी यावेळी दिली. याचबरोबर मनुस्मृतीच्या काही श्लोकांचा समावेश शालेय अभ्यासक्रमात समावेश केल्यास सर्व वारकरी रस्त्यावर उतरतील, प्रसंगी न्यायालयीन लढा देखील उभारू असा इशारा वारकरी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल पाटील यांनी दिलाय. यावर हरकती देखील मागवणे बंद करावे अशी देखील मागणी यावेळी त्यांनी केली.
आम्ही अशी एक मागणी केलेली आहे चोखोबांच्या या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री सामाजिक न्याय विभागाचे माननीय रामदासजी आठवले आले होते आणि त्यांना आम्ही सांगितलं की आपल्या खात्याचे महाराष्ट्राची जबाबदारी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्याकडे आहे. आपण त्यांना एक अधिकृत देशाचे सामाजिक न्यायमंत्री म्हणून पत्र द्या आणि आमची मागणी तुमच्याकडे जी आहे की आमच्या ह्या मानवतेची शिकवण देणारे समाजामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं सगळं निसर्गाची जोपासना करणे असेल, ज्येष्ठ नागरिकांची असेल, तर हे सगळे विचार ह्या वारीतून समाजाला दिले जातात. तर या वारीमध्ये येणाऱ्या महाराष्ट्रातल्या सर्व एकूण दिंड्या म्हटल्या म्हणजे निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम, तर या दिंड्याची गेली 4 वर्षापासून मागणी आहे की शासनाने 50,000 रुपये प्रत्येक दिंडीला दिले पाहिजेत. पण शासनातले कुणीही त्याच्याकडं ढुंकून बघत नाहीत, ऐकूसुद्धा त्यांना येत नाही. पण ह्यावेळी आम्ही ही मागणी ताकदीने करणार आहोत. परवा मी एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर घातलेला आहे, उदय सामंत साहेब, भुजबळ साहेब यांनाही सांगितलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत या विषयासाठी लढू. आणि आज आठवले साहेबांनी सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आम्ही महाराष्ट्रातले प्रमुख मंडळी एक शिष्टमंडळ घेऊन जाणार आहोत आणि वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून आम्ही ही मागणी पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. या विषयावर आम्ही राज्यातले एक क्रांतिकारी नेते माननीय भुजबळ साहेब आणि आठवले साहेब यांच्याशी मी बोललो, तर ते म्हणाले की केसरकर मंत्री महोदयांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की महाराष्ट्रात हे विचार रुजणार नाहीत, आम्ही ते घेणार नाही. आणि भुजबळ साहेबांची तर मागणी आहे की ते हरकतीसुद्धा घेता कामा नये ह्या राज्यात. शाहू फुले आंबेडकरांचा वारकरी संप्रदायाचा हे राज्य आहे, ह्या विचाराचा हा राज्य आहे आणि आम्ही वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून हे जर आणणार असतील तर कायदेशीररित्या आम्ही वेळ पडली तर आंदोलन करू, पण शिक्षणात आमच्या संतांचे मानवतावादी विचार असले पाहिजेत, बाकीचे शक्यतो वादातीत विषय असूच नयेत.
ही आमची मागणी राहील. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं, तर मनुस्मृतीचं दहन करणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचे मूकनायक आणि बहिष्कृत भारत हे दोन न्यूजपेपर चालवले होते. तर त्यांनी त्या दोन्हीला, एकाला गाथेतील आणि एकाला ज्ञानेश्वरीतील ओव्या ब्रीदवाक्य म्हणून स्वीकारलेले आहेत. ह्याचा अर्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनासुद्धा आणि सर्वांनाही वारकरी संप्रदाय इथं मान्य आहे. कारण विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ सांगणारा वारकरी संप्रदाय, यारे यारे लहान थोर सांगणारा वारकरी संप्रदाय आणि या संप्रदायाचे विचार असताना दुसरे घेण्याची गरज नाही. ह्या मागणीसाठी वेळ पडल्यावर वारकरी संप्रदाय रस्त्यावर येईल. रामकृष्ण हरी.